नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अंधारी ते भवानीनगर नाचलवेल रस्ता दुरुस्ती, युवा नेते विठ्ठल पाटील तायडे यांनी दिले आश्वासन पूर्ण करून दाखवले. ब्युरो चीफ संदीप शहाणे, छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यातील अंधारी ते भवानीनगर नाचलवेल, आलंद ते नाचवेल जोडणारा मुख्य रस्ता गेल्या काही कालापासून अत्यंत बिकट अवस्थेत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला साईट पंखे नसल्यामुळे पावसाचे वाहणारे पाणी थेट शेतामध्ये व साईट लगतच्या घरामध्ये शिरत होते. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत होते. तसेच नागरिकांना ये जा करण्यास प्रचंड अडचणी निर्माण होत होत्या. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा संबंधित नेत्यांकडे तक्रार केली, मात्र काहीच उपाययोजना करण्यात आली नव्हती. अखेर गावातील नागरिकांनी युवा नेते विठ्ठल पाटील तायडे यांच्याकडे रस्त्याविषयी चर्चा केली. त्यांनी तत्काल परिस्थितीचा आढावा घेत आश्वासन दिले की हा रस्ता मी पूर्ण करून दाखवतो. आपले आश्वासन पूर्ण करताना विठ्ठल पाटील तायडे यांनी जेसीबीच्या साह्याने साईट पंख्यांचे खोलीकरण करून पाणी वाहून जाण्यासाठी मार्ग मोकळा केला. त्यामुळे रस्त्यावर साचणारे पाणी व शेतामध्ये शिरणारे पाणी यावर नियंत्रण आले आहे. त्यांच्या पुढाकाराने काही दिवसांतच रस्त्याचे काम पूर्ण झाले आणि आता हा रस्ता सुस्थितीत झाला आहे. नागरिकांनी विठ्ठल पाटील तायडे यांचे मनापासून आभार मानले असून त्यांच्या कार्यामुळे या परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. गावातील नागरिकांचे मत आहे की अशा तरुण नेतृत्वामुळेच गावाचा विकास वेगाने होत आहे.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
तुम्ही आता स्वतः या रस्त्याला बरेच दिवसापासून वापरतायत, तर या रस्त्यानं तुम्हाला किती त्रास व्हायचा?
हो हो. अरे एवढं त्रास आहे का ते तिची काय नाही, भरपूर तकलीफ आहे. पाणी सुद्धा राहतं इथे गुडघ्या एवढं.
इकडे नॅशनल शाळा असल्यामुळं मुलांना खूप जाण्याची तकलीफ होती. रोज जाण्या येण्याचे मार्ग आहे, मधला मार्ग असल्यामुळं येण्या खूप तकलीफ होते.
विठ्ठल पाटला कोणी?
विठ्ठल पाटील, आपले विठ्ठल पाटील नेते यांनी खूप चांगलं काम केलं आणि ते शाळेच्या मुलासाठी व हे आजूबाजूचे जे शेतकरी आहे त्यांची खूप नुकसान होत होती, तरी नालीचं पाणी काढून त्यांनी चांगलं काम केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
हा, विठ्ठल पाटला कोणी?
हेलो, तमाम ही लोगों से ये अपील की जाती है कि यहाँ कॉलेज है, नेशनल कॉलेज है और बच्चे वहाँ पढ़ने के लिए जाते हैं तो आने जाने के लिए तकलीफ होती है उनको और रास्ता बहुत ख़राब हो चुका है. इसलिए हमारे आपसे अपील है कि ये रास्ता जितना जल्दी हो सके उतना बनाने की कोशिश करें. धन्यवाद. विठ्ठल पाटिल तालडे, विठ्ठल पाटिल तालडे, इनके इनकी सोबत से काम हो रहा है और तमाम लोगों से अपील है कि इस पे जो है तो थोड़ा सा ख्याल करें.
तायडे ये हाँ, इनसे सो करते थे.
दोन चार दिवसापूर्वी मी प्रेस या गावातील अ, ग्रुपवर एक पोस्ट केली होती की सर्वसामान्य जनतेला जो त्रास सहन करावा लागत आहे चिखल सांडपाण्याचा, या रस्ता म्हणजे आमच्या अंधारी नगरीमध्ये हा मुख्य रस्ता आहे. त्याच्यामध्ये शाळकरी मुलं, प्रतिष्ठित नागरिक आणि अ, पायपाईट होते, म्हणजे त्रास नाहक अ, त्रास सहन नाही झाला मला. मी एक जागरूक नागरिक नागरिक या अ, अ, जागरूक नागरिक या नात्याने मी हे आमच्या प्रेस ग्रुपवर पोस्ट केली होती का तात्काळ यांनी ग्रामपंचायत वगैरे जे असेल ते समजा ज्यांनी प्रतिष्ठित समजा आहे त्यांनी याच्या बाबतीत अ, लक्ष करावं. तर विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे अ, माझ्या याला इफेक्ट आला आणि त्यांनी मला सांगितलं आम्ही सगळे माझ्यातर्फे करतो म्हणून पुढाकार त्यांनी घेतला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावामध्ये अ, अंधारी ते भवानीनगर हा जाणारा जो रस्ता होता, हा मेन रस्ता अ, मसला, लोणवाडी, अ, नाचलवेल, जातवा हा अंधारी गावापासून जोडणारा हा मेन रस्ता आहे. तर या ठिकाणी रस्त्याची अत्यंत वाईट परिस्थिती होती. अ, रस्त्याला क- मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, अ, पंखेचं नामोनिशाण राहिलेले नाही कुठं. आणि या रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे या नागरिकांना येण्या येण्या जाण्यासाठी फार त्रास अ, सहन करावा लागत होता. तर अंधारी गावचे युवा नेते अ, विठ्ठल पाटील तायडे यांनी आता स्व खर्चातून या रस्त्याचे काम करत आहे. आपल्यासोबत आहे विठ्ठल पाटील तायडे. तर काय सांगाल आपण या रस्त्यात स्वतः स्व खर्चातून काम करत आहे?
हा जो आळंद ते अंधारी ते नाचवलेला हा मेन रस्त्याचा लागून असलेला अंधारी गाव या रस्त्यापासून एक किलोमीटर अंतरावर आहे. तरी तो मधला जो रस्ता आहे मेन, ज्या रस्त्याने सर्व अंधारीकर व मसलाकर, लोणडी, इतर खेडेपाडे सर्व या रस्त्याने वापरत्या. पण रस्त्याची दुरावस्था अशी झाली होती, दोन्ही साईडचे पंखे जाम झाले होते, पाणी निघायला जागा नव्हती आणि जवळजवळ रस्त्याने गड्डे खड्डे भरपूर होते. या रस्त्याने अ, जे एस टी जाणारी राहती ती मेन मार्गाने अ, ना आळंद ते नाचोलेपर्यंत जी बस जाते ती गावात येत नाही, तर त्या गावात नाही येणार म्हणून जे वयोवृद्ध लोक, जे गावातील म- नागरिक यांना एक किलोमीटर पायी जावं लागतं, पण पायी जाता पण रस्ता तर त्याला व्यवस्थित नव्हता. म्हणून हे सर्व बाब लक्षात घेऊन आणि नॅशनल शाळा इकडं कॉलेज अ, प पाचवीपासून ते दहावीपर्यंत शाळा आहेत, कॉलेज आहे, त्या विद्यार्थिनी विद्यार्थी यांना जाण्यायेण्याचा फार त्रास होता. तर ते त्रास लक्षात घेऊन बऱ्याच लोकांची मागणी होती, हा रस्ता साफ करून दिला पाहिजे, व्यवस्थित करून दिला पाहिजे, हे पंखे साफ केले काय पाहिजे. यांनी गावकऱ्याकडे भरपूर मागणी केली, गावकऱ्यांनी ग्रामपंचायतकडे असेल, इतर लोकांकडे जे अधिकारी असतील त्यांना वारंवार लक्षात आणून बी त्यांनी लक्ष या रस्त्यावर केलं नाही. म्हणून माझ्याकडे आले. मी विठ्ठल पाटील तायडे, मी माझ्या स्वखर्चानी हा रस्ता या गावासाठी व्यवस्थित करून दिला, एवढंच मी सांगतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.